इथे जमलेल्या सर्व पदाधिकारी असतील आणि कार्यकर्ते असतील त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देईल. कारण आपण दोन दिवसापूर्वी पाहिलं असेल, निवडणूक आयोगाने घड्याळही आपल्याला दिलं आणि पक्षही आपल्याला दिला. जे लोक, जे कार्यकर्ते बऱ्याच दिवसापासून संभ्रमात होते, तर घड्याळ कोणाकडे जात आहे, पक्ष कोणाकडे जातोय, त्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करू, परंतु तीही चिंता आता असोसिएट मिटलेली आहे. कारण काम करत असताना दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घोडदौड सुरू असताना आज अजित शेठ खोत असतील, प्रसाददादा पाटील असतील, निलेशदादा असेल, राजू पाटील असतील, दत्ता आढाव असतील, दीपक गायकवाड असतील, त्यांच्या छत्तीसशे मधून त्यांच्यासारखे प्रमुख पदाधिकारी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. कर्जतमधून कळंब ग्रामपंचायतीमध्ये बरेच प्रमुख कार्यकर्ते आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. माणकिवली ग्रामपंचायतीमधील माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. कर्जत शहरामध्ये आमचा बिलाल शेठ असतील, मनसेमधून आमच्याकडे आलेला आमचा आज आपल्या पक्ष प्रवेश करणार तुम्ही सुर्वे कुटुंब असेल, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. मी सर्वांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत असताना, आपल्या पक्षामध्ये स्वागत करत असताना मी त्यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने एक शब्द नक्की देतो, कारण आपल्या पक्षामध्ये आपला सर्वांचा मान सन्मान, आपल्या सर्वांची उंची कशी वाढेल, आपल्याला पक्षाची ताकद कशी देण्यात येईल, ही सगळी जबाबदारी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सगळ्यांच्या समवेत घेतो. कारण आपण आज अजित शेठ सारखे एक चांगले उद्योजक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. छत्तीसशे मध्ये त्यांचं चांगलं वजन आहे. मला आमच्या प्रसाद दादांनी सुद्धा सांगितलं का आम्ही सर्वजण तीन चार वर्षापासून बीजेपीमध्ये काम करत होतो. बीजेपीमध्ये काम करत असताना बीजेपीमध्ये काम करणारी यंत्रणा खूप चांगली आहे, काम करत असताना त्यांची नियमावली खूप चांगली आहे, परंतु इलेक्शन झाल्यानंतर कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करण्याचं काम असेल, कामापुरतं वापरून झाल्यानंतर त्यांच्याकडे त्याला ताकद न देण्याचं काम असेल, हे अनेक पक्षामध्ये आपण बघत आलेलो आहोत. परंतु आपल्या पक्षामध्ये कोणी नेता नाहीये. अजित शेठ तुम्हीच आमचे नेते आणि तुम्हीच आमचे कार्यकर्ते. आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते आणि नेते समसमान आहे. कारण आज आपण जर बघितलं असेल, तालुक्यामधील महिला वर्ग असेल, युवक वर्ग असेल, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये त्यांचा कल आहे. अंकित शेठ सारखं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे. अंकित शेठच्या माध्यमातून असेल, आमचा कुमार दिसले असेल, स्वप्नील पालकर असेल, त्यांच्या माध्यमातून तालुक्या दोन्ही तालुक्यामधील युवकांची घोडदौड आपल्या तालुक्यामध्ये चांगली आहे. महिलांच्या दोन्ही तालुक्याचे अध्यक्ष असतील, शहराचे अध्यक्ष असतील, त्यांचंही काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. विद्यार्थी सेनेच्या आमच्या सर्व आमच्या कर्जतची युक्ता असेल, सुचिता असेल, विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष आमचा आदेश असेल, सर्व प्रमुख पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. पण पुढच्या काळामध्ये काम करत असताना आपल्याकडे सर्वांना संघटित राहण्यासाठी, सर्वांशी संघर्ष करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकी असतील, त्यामध्ये लोकसभेची निवडणूक कधीही लागू शकते, ग्रामपंचायतीच्या निवडणुका कधीही लागू शकतात. त्यासाठी पक्षाकडून जी ताकद लागेल, ग्रामपंचायत लढवण्यासाठी जी पक्षाकडून ताकद लागेल, ते ताकद देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या सर्वांना देईल. परंतु आपल्या पक्षाकडून जो आपल्याला आदेश येईल लोकसभेच्या माध्यम बाबतीत, तर आपण अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे तीन तीन पक्षाची आघाडी आपल्या पक्षामध्ये आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिंदेगट शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल, याची महायुती आपली आहे. परंतु लोकसभेसाठी आपल्याला जी पक्षाकडून जो आदेश येईल तो आदेश आपण सर्वांनी पाळण्याचं या ठिकाणी काम करणार आहोत. पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला जे जे जी जी ताकद लागेल त्या ताकदीमध्ये सर्व पक्षाचे प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जे उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी ताकद ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. आपण जर पाहिलं असेल तर माझे सर्व पत्रकार बांधव इथे उपस्थित आहेत. पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना हे पत्रकार पत्रकार बांधवांचा तर मनापासून धन्यवाद देईल, कारण प्रत्येक वेळी आपला कुठलाही कार्यक्रम असू द्या तर पत्रकार बांधवांचं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांचं आपल्याला योगदान असतं, त्यांच्याकडून आपल्याला एक जी ताकद मिळायला पाहिजे ती ताकद आपल्याला पत्रकार बंधू देत असतात. पण आपल्या पक्षामध्ये काय चाललंय, आपल्या पक्षामध्ये घोडदौड कशी आहे, हे पक्षाची जी आपली जी निर्मिती कशी झाली, पक्षामध्ये आपली पक्ष वाढ कशा पद्धतीने करतोय, हे पत्रकार बंधू आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये करण्याचं काम करत असतात. पुढच्या काळामध्ये पत्रकार बंधू असतील ज्यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, आपल्याकडून आमच्या पक्षाकडून आपण जेव्हा आम्हाला जे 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 सहकार्य करता त्यासाठी आम्ही आमच्याकडून तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही आपल्याला नेहमी देत राहू. परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनी असतील, माझे युवक कार्यकर्ते असतील, आपण जेव्हा जेव्हा पक्षाची संघटना बांधत असतो, संघटना हा पक्ष पक्षाचा आपला कणा आहे. आपण दोन्ही तालुक्याचे तालुका अध्यक्ष आपल्याला वारंवार सांगत असतात का आपल्याला पक्ष संघटना बांधायची आहे, आपल्याला बूथ कमिटी तयार करायची आहे. आपण बूथ कमिटीवर सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या पक्षाचे नेते भरतभाई भगत असतील हे आपल्याला वारंवार सांगत होते का बूथ कमिटी तयार करा, बूथ कमिटी तयार करा. जोपर्यंत बूथ कमिटी तयार होत नाही तोपर्यंत आपल्या गावातील जी आपली सक्रिय कार्यकर्त्यांची कमिटी आहे हे आपल्याला माहिती पडत नाही. आपण सर्वांना मी आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी सर्वांना एक विनंती वजा सूचना करतो का आपण पुढच्या काळामध्ये प्रत्येक गावोगावामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जेवढे बूथ असतील, जेवढे गाव कमिटी असतील, ते आपण सर्वजण कार्यकर्ते मिळून, सर्व पदाधिकारी मिळून आपण बूथ कमिटी कराल असं मी सर्वांना आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला एक विनंती वजा सूचना करतो. परंतु कार्यक्रमाच्या पक्षप्रवेश बघितला असेल, अशोक दादा आपल्या तुमच्यासारखे प्रमुख कार्यकर्ते आज छत्तीसमध्ये आपण काम करतात. आमचे मेवणे दगडूशेठ देवकर आहेत, अशोक दादा आहेत, तुम्ही सर्वजण मालकी शेट्टी सांगितलं मगाशी भाषणामध्ये, जिथे छत्तीशी तिथला आमदार,
कर्जत तालुका पण पाहिजे ना.
खरं बोलले तुम्ही ते खरं, पण छत्तीशीची आपल्याला आवश्यकता असते. शरद भाईंनी आपल्याला मागच्या कीर्तनच्या भाषणातच सांगितलं होतं तर छत्तीशी आजपासून आपल्या सोबत असेल, पण आता आपल्यासारखे सर्व सक्रिय कार्यकर्ते आपल्या माध्यमातून चांगलं काम करतायत. मला वाटतं आणखी शेठ तुमचे सर्व पदाधिकारी खालापूर तालुक्यातील खोपोली शहरामधील खालापूर शहरामधील सर्व आपले तालुका अध्यक्ष असतील, यांचं काम एकदम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. मी त्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्याच पद्धतीने कर्जतमध्ये सुद्धा आमचे भगवान शेठ असतील, आमचे दोन्ही भगवान शेठ असतील, दोन भगवान आहेत आमच्याकडे, दोन दोन्ही दोन्ही भगवान शेठ चांगल्या पद्धतीने काम करतात. सर्व सेलचे अध्यक्ष असतील, सर्व सेलचे अध्यक्ष काम करतायत. पुढच्या काळामध्ये येणारी कुठलीही निवडणूक जरी आली आणि ती कधीही लागली आणि कुठल्याही क्षणी लागली तर आपल्या पक्षाची निवडणूक लढवण्याची आजही तयारी आहे, उद्याही तयारी असेल, हे आपल्या साक्षीने मी सांगतो. आपल्या पक्षामध्ये आपण बघितलं असेल, कोण कोणावर आदेश देत नाही, कोण कोणाला सूचना देत नाही. आपण केली तर विनंती करतो, कारण का आपल्या पक्षामधील सर्व कार्यकर्ते हे विनंतीला मान देणारे कार्यकर्ते आहेत. काही कार्य पक्षामध्ये आदेश दिला जातो, तसा आपला पक्ष आदेशाचा पक्ष नाहीये, दगडूशेठ बरोबर ना? तर आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करायचे. पुढच्या काळामध्ये आपण बऱ्याच दिवसापासून आपण सर्व काँग्रेस विचाराचे लोक होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण काम करत होतो. सर्वांची जी इच्छाशक्ती होती तर आपल्याला घड्याळ आलं पाहिजे, ते घड्याळ चिन्ह सुद्धा आपल्याला आता आलेलं आहे. आता आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सर्वच निवडणुका असतील, त्यामध्ये सहकार क्षेत्र असेल, मला वाटतं आता भातगिरीची निवडणूक अशोक शेठ आले, भातगिरीच्या निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी आमचे वाडशेठ थोरवे असतील, आप्पा मंडवले आले होते, आपण गेले का? आप्पा मंडवले असतील, हे सर्व सहकार वर्ष आहेत, यांच्या ताब्यात आपल्याला भातगिरी सुद्धा जिंकून द्यायची आहे. आपण पुढच्या काळात येणाऱ्या सर्वच निवडणुका, मग त्यामध्ये सहकार सोसायटी असू द्या, तुमच्या सहकारमधल्या कुठल्याही निवडणूक असू द्या, शिवाजी दादा तुमच्या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. कारण आपण आपल्या सर्वांनी ठरवलेलं आहे की प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्यामध्ये यायचं आहे. प्रत्येक रविवारी आपल्याला कोणाला बोलवण्याची गरज नाही. प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्यालयात येऊन जे पदाची नियुक्ती असेल, नवीन पक्षाचा प्रवेश असतील, त्या प्रवेशासाठी आपण सर्वांनी कर्जत असेल, खालापूर असेल, आपण दोन्ही दिवशी वार ठरवलेला आहे. कर्जतमध्ये रविवार असेल, मला वाटतं आता खालापूरचा सुद्धा आपला वार फिक्स करणार आहे आणखी शेठ खालापूरमध्ये सुद्धा आपण एक वार फिक्स करू, त्यावर आपण खालापूरचा कार्यक्रम ठेवू. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी मला वाटतं आपल्याला जागा कमी पडली. पुढच्या काळामध्ये त्या गोष्टीचाही आपण विचार करू आणि असं उभं राहायला कार्यकर्ता लागणार नाही याची सुद्धा आपण नक्की काळजी घेऊ. परंतु आज पक्षामध्ये जो पक्षाचा जो आपल्याकडे घोडदौड चालू आहे, आज आजी शेट्टी सांगितलंय मगाशी का प्रत्येक रविवारी आमच्या छत्तीशी मधून मोठ्या प्रमाणात आम्ही ताकद लावू आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याकडे पक्षप्रवेश करण्याचं काम करू. आजी शेट्टी तुम्हाला असेल, प्रशांत दादा तुम्हाला असेल, माझे कलम मंडळी कलम मंडळी असतील, आमच्या कुमारच्या सभागृह आले त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन, कारण आज इतका मोठा पक्षप्रवेश होत आहे. आमच्या कर्जत शहरामधून सूर्य कुटुंब आपल्यामध्ये आज पक्ष पक्षप्रवेश करत आहे, विलास आपल्यामध्ये पक्षप्रवेश करत आहे. अशा पक्षप्रवेशाने आपल्या पक्षाची ताकद नक्कीच द्विगुणित होणार आहे. आमचा प्रशांतजी मोरे आज तो सुद्धा आपल्याला सुयोगनगरमधून त्यांची सर्व मित्रमंडळी आपल्यामध्ये पक्षप्रवेश करतोय. म्हणजे कर्जत शहरामध्ये सुद्धा भगवान आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय. पुढच्या काळामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्येक वॉर्डमध्ये कसा आपला पक्षप्रवेश करता येईल, प्रत्येक वॉर्डमध्ये वॉर्ड कमिटी कशी आपल्याला तयार करता येईल, प्रत्येक वॉर्डमध्ये आपले कार्यकर्ते कोण, त्यामध्ये फादरबोडीचे कार्यकर्ते कोण असतील, महिलांचे कार्यकर्ते कोण असतील, युवकांचे कोण असतील, युवतींचे कोण असतील, याची सर्व काळजी आपण घेतली पाहिजे. पण मी सर्व सेलच्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा एक सूचना देतो तर आपण सुद्धा आपल्या कमिटी तयार करणं गरजेचं आहे. त्यामध्ये पूजाताई तुम्ही असाल, मधुरताई तुम्ही असाल, रचनाताई असतील, युक्ता तुम्ही असाल, सर्वांनी तुमच्या सर्व कमिटी काही दिवसातच तयार करणं गरजेचं आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन बूथ कमिटी करणं गरजेचं आहे. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी अशोक शेठ लवकरच आपण आपला प्रोग्राम जाहीर करू आणि प्रत्येक गावात जाऊन गावामध्ये गाव भेटी मिळून आपण एक प्रोग्राम तयार करणार आहे. आपण आम्ही येतोय तुमच्या भेटीला असा एक प्रोग्राम आपण पुढच्या काळात तयार करतोय आणि प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावाला आपला विचार समजून सांगण्याचं काम आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये करायचं आहे. आपल्या पक्षाची ध्येय धोरण आपल्याला सर्व लोकांना सांगायचं आहे आणि ज्यांना ज्यांना आपल्या पक्षामध्ये जे आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना आपल्याला पुन्हा एकदा डबल ताकद देऊन त्यांना सक्रिय करायचं आहे आणि ज्यांना ज्यांना आपल्या पक्षामध्ये नवीन कशा पद्धतीने घेता येतील यांना सुद्धा आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण प्रत्येक गावात जाऊन विनोद दादा त्यांच्या भेटीगाठी घेऊ आणि आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचं सर्वजण काम करू. पण हे सर्व करत असताना मला फादर बॉडी असेल, सर्व सेलचे अध्यक्ष असतील, सर्व कमिटी असतील, यांनी सर्वांनी आपल्याला बरोबर जाऊन गावामध्ये गाव बैठका घ्यायच्या आहे. पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू. आज आपल्या पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला, जे जो प्रवेश करणार आहे त्यांचा मी मनापासून स्वागत करतो. त्यांना पुन्हा एकदा एक शब्द देतो का तुमचा आमच्या पक्षामध्ये आपल्या पक्षामध्ये तुमचा कायम मान सन्मान राखला जाईल. तुम्हाला प्रत्येक तुमच्या सुखादुःखात, प्रत्येक तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला ताकद दिली जाईल. इतकं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.